नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता मी आणि टिनू चाललो आहे फंक्शनला, म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये कदम आहेत ना, त्यांची रिटायरमेंट आणि बड्डेची पार्टी आजच आहे, म्हणजे एकाच दिवशी आहे. त्या प्रोग्रामला चाललो आहे आम्ही. तो प्रोग्राम ना चेंबूरला आहे हॉलमध्ये. मिस्टरांची ड्युटी ना टिळकनगरला आहे आणि टिळकनगरहून चेंबूर जवळ आहे. ते बोलले जर दुपारी मला वेळ भेटला तर डायरेक्ट मी हॉलवर येईन. आणि जय नाही येणार, जय ऑफिसला गेला आहे. आणि आईला काय मी आम्ही घेऊन नाही जाणार आहे, कारण उन्हातून एवढ्या, आणि तिला जमत पण नाही आता. आणि हा व्हिडिओ नाही रिटायरमेंट आणि बड्डेच्या पार्टीचा असणार आहे.
हॅलो, आता आम्ही चाललो आहे चेंबूरला. ओला बुकच नव्हती होत, काय माहिती का, तीन चार कॅन्सल झाले आणि मम्मीने पण खूप लेट केलं.
नाही, वेळ झाला खूप.
अकराचा प्रोग्राम होता, आता एक वाजलाय. काय काय मम्मी नुसतं जेवायला चाललो आम्ही.
हो, एक वाजला, जाईपर्यंत दीड.
नाही पण ओला पण बुक नव्हती होत खूप वेळ. चल मम्मी जाऊ निघूया.
चला आम्ही निघतो. हां, तिथे आलो आहे बुके घ्यायला.
किती केलं?
एक सौ अस्सी का है और ये वाला दो सौ बीस का है, ये वाला अढ़ाई सौ का है।
हे लयच मोठं आहे ना.
तो कसा आहे, तो कसा बोलतो?
हो बघा, हा हा वाले फ्लावर्स नाही, सेमच आहे.
सेम आहे ना?
सेम है, दोनों ही सेम है, पैकिंग करना पड़ेगा।
हा हे कर. ए ओला बघ कुठे आहे.
बुके घेतला, कोक आणि वडापाव. गाडी पण आहे
चल चल,
त्या बिल्डिंग खालीच आहे.
पकडू काय?
उभी रुको. आता मी निघालो. हे शॉप्स ना आमच्या बिल्डिंग खालीच आहेत. खालीच. सकाळी ना कामाच्या गडबडीत ना आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. आईला जेवण वगैरे बनवून मी ठेवलं, म्हणून आता ना इथे वडापाव घेतले. कसा मस्त.
ओके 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 आणि हा इश्यू आहे कॅबसाठी, करेक्ट?
हा बघा इथे हॉल होता वरती. तर आता चाललोय आम्ही. इथे थांबलेलो मोनोरेलच्या इथे. हे पण शोधत होते त्यांच्याच कामावरचे आहेत. फाईन आर्ट कल्चर सेंटरचे. हे बघा इथे यांचं बॅनर लावलाय, सेवानिवृत्त सत्कार सोहळा. विलास कदम, का विलास कदमचा पुतण्या यश कदम तो आम्हाला खाली न्यायला आलाय.
अरे अर्धा तास मी टाईप करते
चल टिनू तू चल.
नाही आला.
इकडून आम्ही आलो. आम्ही हॉलवर लेट आलो तरी कार्यक्रम अजून त्यांचा चालू नाही झाला आहे, त्यांना पण लेट झाला.
यानंतर आपण स्टेजवरील मान्यवरांना ऐकण्यापूर्वी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं कदम सरांचा सत्कार आणि आजच्या कार्यक्रमात
काल ते आले तेव्हा बोलत
पप्पा येणार आता.
कामावरून सुटणार, दोन वाजता सुटणार.
पुढे कसं? होय
ते काय बाबा कशा
आत्ता आलंय का तू?
आजचे सत्कार मूर्ती माननीय कदम
होय होय काय हॉल पण भेटत नव्हता.
हॉलच भेटत नव्हता.
साहेब विलास कदम यांच्या हस्ते एम पूर्व विभागाच्या
का हे तर मेट्रोच्या खाली.
त्यांनी ते रा काय ते राम ते लक्ष्मी,
कीटक नियंत्रण अधिकारी माननीय स्वराली म्हात्रे मॅडम यांचा सुद्धा
हा.
त्याच्यामुळे कन्फ्युजन झालं ना.
सत्कार करीत आहोत.
ओलामध्ये टाकते येतच नाही, येतच नाही, येतच.
अच्छा. नाही नाही, हे काहीतरी हे आहे, काय म्हणतात त्याला.
अवेक्षक यांना विनंती आहे की आपण स्टेजवर येऊन त्यांना त्यांचं बक्षीस द्यायचं आहे, त्यांना भेटवस्तू प्रदान करायची आहे. कदम सरांना माननीय कीटक नियंत्रण अधिकारी एम पश्चिम यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात येत आहे. सर्वांनी जरा बसायचं आहे. भोजनाचा आनंद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी विनंती आहे सगळ्यांना. पत्नीचा देखील सत्कार होतोय.
तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा सोनेरी दिवस येवो, सुख समृद्धीची भरभराट हो ही सदिच्छा.
मी एवढं सांगतो की गेले पस्तीस वर्षामध्ये जो काही कामाचा भाग होता महानगरपालिकेमध्ये, जे मला योगदान द्यायचं होतं ते मी योगदान दिलेलं आहे. त्या काळामध्ये जे जे माझे मित्र आहेत.
आजच्या सेवानिवृत्तीच्या आणि वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त श्री विलास यशवंत कदम, कनिष्ठ आयुक्षक, एम पश्चिम विभाग यांना शुभेच्छा देण्यासाठी येथे जमलेले त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या मातोश्री, त्यांच्या धर्मपत्नी, त्यांचे सर्व कुटुंबीय, आरोग्य खात्याचे कर्मचारी किंवा
त्यांचा स्वभाव तसा आहे ना, कळलं ना, काकाचा स्वभाव तसा आहे ना, सगळे ते आलेत.
त्यांचं जीवन मंगलमय हो या सदिच्छांसह हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करून ज्यांनी ज्यांनी भेटवस्तू आणलेल्या आहेत त्यांनी द्यायच्या आहे आणि भोजनाचा आनंद घेतल्याशिवाय जायचं नाही. आता आपण त्यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करीत आहोत, केक कापत आहोत. सर्वांनी त्यांना मंगलकामना द्या. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार, अभिनंदन.
काढते मस्त सवय नाही. मेकअप स्वतः केला का कोणी केला मेकअप?
सेजलनी सेजलने.
हा.
कुठे कुठे जायला सांगू?
ते.
आईस्क्रीम पण आहे ते बघा. कोणाला आवडतं? पडतंय. देऊ का? ती नाही आवडत भाजी जरासं नाही.
सगळ्यात पहिला मम्मीने केकच खाल्ला.
हम्म मस्त आहे का?
चांगला आहे.
Best number.
एवढं सगळं घेतलंय आम्ही. नमो इकडे बघ, इकडे बघ. पप्पा आले माझे, पॅन्ट घालूनच आल्यात, फक्त वरचं शर्ट चेंज केलंय आणि जेवतायत. आणि ही नुसतं आईस्क्रीम वर आईस्क्रीम खाते, जेवत नाही. दोन पुऱ्या खाऊन आता परत दुसरं आईस्क्रीम खाते. हसते काय?
चला आता मी निघतोय.
उगाच ओरडत होती आणि आता शांत बसली. काय ग बाबू,
फिरायला फिरायला आली ना ती.
हस बाबू हस,
पप्पा कुठे गेला? हा सर, आतुला दाखवा, असं आतुला असून दाखवा, आतुला असून दाखवा.
हे बघ इकडे, हे बघ इथे का
स्माइल कर बाबू, स्माइल कर. इकडे बघ, इकडे बघ.
काढलंय विचारवंत.
काढलंय.
पप्पा तुम्ही आता निघताय काय?
हा चल निघतो.
दादाचं काय,
दादा आम्हाला सोडतोय वाशीला.
दादाचं कुठे पुढे काम आहे ऑफिसला, ऑफिस.
हा. ते मी बोललो ना, फोन नाही, मग आतमध्ये खालती नेटवर्क नाही ना.
थांब बेल्ट लावते.
आता मी चाललोय घरी. प्रोग्राम छान झाला. आता आम्ही आलो आमच्या बिल्डिंग खाली. राजने गाडीने सोडलं आम्हाला. चला आता सरबत पिया म्हटलं. खूप गरम होत आहे.
जास्त गरम.
माझी हालत बघा.
घे ग,
सरबत
दे मला दे.
लिंबू सरबत एक नंबर आहे.
चांगलं बनवलं.
लिंबू सरबत पिता पिताच व्हिडिओचा एंड करते. चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.